नमस्कार मंडळींनो, कसे काय, बरे आहात मग सगळे? तर आज हा डेगव्यातली जत्रा स्थापेश्वराची. तर आज आम्ही जातो विशालच्या सासरवाडीत. विशालच्या सासरवाडीतली जत्रा हा ती. तर सुजला, मी होय. आता बघूया कोण कोण आहोत ते. जाऊया जत्रेत, जरा फिरान येऊया. चला तर जाऊया. तर मंडळी, आम्ही जाऊक निघालो. विशाल गाडी काढता, सुजला, तुषार आडे, तुषाराची आई हा, मी असे आडे आणि विशालाचा पप्पा. ओमनीन जातो आम्ही. हा बघा मंदिर, देऊळ. मंडळी, हे बघा देऊळ. केळी घेतो पण दुकाना खूप आहोत.
त्याच्या बुडलो गे.
मंडळी, विशाल पण इलो बघा, केळी घेता. गाडी लावूक गेलेलो पुढे केळी. जातो रांगेत राहतो पुढे जाऊन. हे बघा, हे थांबले जाऊन पुढे रांगेत. रांगा खूप हा मोठी, खूप म्हणजे खूपच हा मोठी बघा. लाइटिंग तर एक नंबर केलं. लाइटिंग एक नंबर आहे मंडळी, पॉवरफुल. फुलांसाठी आणि हे भाकरी वगैरे काढले का ठेवच्यासाठी गरम गरम मस्त वाटतं. नवीन. माका बंद आहे.
तर मंडळी, हे बघा, साईडी गेलो आम्ही रांगा. अजून ही रांगा ना अशी गोल ही बघा, समोरसून अशी ना अशी पाठसून अशी फिरान अशी त्या साईडीन येऊन समोरसून अशी आतमध्ये जाता. अजून आमका खूप जायचा, तरी आमका अजून एक दीड तास तरी लागतलो रांगेत. भरपूर भरली जत्रा, जाम खूपच भरलेली आहे एकदम. मंडळी, बरोबर आम्ही मंदिराच्या मागे येलो. झालो एक तास जातलो, तरी पण आम्ही आता तसे मागे पोचलो मंदिराच्या. सगळे पोरगी खेळतात, मजा करतात हे बघा. अजून भरपूर जाऊचा आमका पुढे. पटापटा जाऊया, किती वेळ लागतात तो बघूया. दरवाजाकडे, मंदिराच्या दरवाजाकडे पोचलो. आता इथून प्रवेश करतो पहिलं. आतमध्ये भजन चालू आहे, लाईव्ह शो चालू आहे भजन. आतमध्ये सुद्धा मंदिर मोठा, त्यामुळे रांगा भरपूर आहे मोठी. आतमध्ये मोठी रांगा. मंडळी, झाला दर्शन वगैरे घेऊन बाहेर पडलो. आता बाहेर येलो. तुझ्याला खेळा दिता दिम रे काप. मंडळी, गर्दी बघ किती वाढली आता. आता जातो आम्ही विशालच्या सासरवाडीत, म्हणजे वहिनीच्या घराकडे जेवणासाठी. जेवण हा तिकडे जातो आता आम्ही जेवक. तुझ्या आता तुका जेवतले तू कसा वाटता? कसला माशांचा मटन बिटन काहीतरी असताला नॉनव्हेज. भांडी बिंडी भरपूर काय माहिती आहे बघा मंडळी. गाडींची सुद्धा भरपूर गर्दी झाली. झोपाळो बिपाळो पण इल्लेलो आहे. झोपाळ. गाडी लायली पुढे, जातो आता चलत. बघा मंडळी, ह्या घरा त्यांचा विशाल सासरवाड, म्हणजे वहिनीचा आणि घर. आणि तस्मय पण असतो.
जाऊया चला आतमध्ये. मंडळी, जेवूक बसलो आम्ही. हे बघा, चिकन रस्सो, चिकन सुके, चिली, आंबोळी, पोळी, भात, कांदो, टोमॅटो. आम्ही मटण खातो, चिकन सोमवार आज चालता आमका. आणि तुषार हाडे शाकाहारी जेवतलो डाळ भात. तेका आज चिकन नाही तो खाणार. विशाल हडे जरा वाढूच वगैरे मदत करता. त्याची हडे सासरवाड असल्यामुळे तिका मदत करूची लागता हडे वाढूची. आता डाळ भात जेवतो आम्ही, जेवतो पटकन.
मंडळी, माका रडा घेता.
सगळा तेका चुकला. विचारलं नाही किती आहे.
चालू सोमवार नाही हो, धरला की सारखे धरू. देवाचा असता तर ठीक आहे. कोंबो देवाचा असं ना.
चला, आम्ही जेवण. मंडळी, जेवण बिन आमचा झाला, जरा बाहेर बसलो. मस्त तरी चिकन. तुषारान तस्माय घेतल्यान, पुतण्याक आपल्या तस्माई. सुजल, जेवण कसा होता? ए सुजल, जेवण कसं होता?
Golden Thums.
हो, मग चिपकय मरे सर. जातो आम्ही घरात. वाजले कितके? वाजले कितके? घड्याळ मोबाईल आहे ना या?
11, 11.
11, 11 झाले. ठीक. मंडळी, देवळाकडे गेलो जरा फिरायच्या जात्रे गेलो परत. नाहीसर जी लाइटिंग केली ना ते एक नंबर हा. लाईट झाडावरती मारली बघा, भारी वाटतं. पुढे जाऊन दाखवते तुमका गेलंय काय. चल तू पुढे. बघा, थंडी पण चालू झाली लागाक. पहिली इलो तेव्हा थंडी अजिबात नाही, आता खूप थंडी चालू झाली. हो मंडळी, बघा, शोरमा सुद्धा येईल बघा, शोरमा, चिकन शोरमा पण येईल. भांडी बिंडी भरपूर इली, कपड्यांची वगैरे इसर इलेले होते बघ, कपडे वगैरे. वणा भात आगीर आणि हडे गेम इले पोरग्यांचे.
लोका धगाक जास्त रवतली, बोंडा खावची नाही. अरे बोंडा खावची नाही, धगाक जास्त रवतली. ए लायसन काढतलं. पोरग्यांची गेम पण इले खेळायची, मजा करतात पोरगे.
ऐकलं.
हम्म? काय दा त्यामुळे नाही ते आयुर्वेदिक औषध औषध वगैरे इलेलं आयुर्वेदिक.
राजांना भेटा, ज्यांना खाज है, खुजली है, गजकरण है, नायटा है, इसबगोल है, त्याच्यावर आमचे
विशालाकडे काय बघता, काय घेत? टोपी, टोपी बघता, टोपी, मोजे, जॅकेट लहान पोरांची, हँड ग्लोव्ह, टोपी, असं बरंचसं सामान यांच्याकडे आहे. नवीन ट्रेंडिंग मध्ये इला आता पण यांच्याकडे आहे बघा. ती जरा लाईट आहे आता. काय काय इला तर दाखवत मी. म्हणजे एक कवरा बघितलं मोबाईलाची तुषारा गावात आणि विशालाक पण होता. बघलं आता बरं वाटता.
किती किती रुपये?
किती झाले आंब
ना बरं यांच्याकडे.
असा कसं ना बघूया.
इतकी लाईन असं.
पाचशे पाचशे
पडली.
बरं वाटतं. ते का कॅमेऱ्याचे आहे तर ते नाही आहेत काय गोल गोल आले का कवर काय नाही की बरं वाटतं, आयफोन सारखे वाटतं.
स्क्रीन कार्ड घालू.
हा. म्हणजे हे बघा, बंदुकीमध्ये ना मातीचा काणा घालूचा लागतो, सारखे आहे बघा, तो घालतोय बघा. नवीन काहीतरी इलेला बाजारात. तर त्यांच्याच हातीत वाजताला, बाकीच्यांच्या हातीत वाजायचा नाही तर असा तसाच झालेला. मी पण घेतलेलं आहे ती. हा, आणि आमच्या येत गोळी.
नवीन इलेला बाजारात काहीतरी. चला जाऊया मंडळी, पुढे जाऊया आपण. कोण?
तो गाडी घेऊन पुढे येतो.
खया? या काहीतरी आणि उडे येले ना बघा. लँडिंग झाला खालते. चला जाऊया पुढे. मंडळी, आता मंचुरियन खाऊ गेलोय बघा, गरमागरम मंचुरियन. तुषार आणि पप्पा पुढे बसले, आई त्याच्या या. सुजीला एवढे येतात रपारप. हो बघा, पटापटाचा खातू होतं, घराक सुद्धा जाऊचा. वाजले किती दाखव? 12:23. सकाळ झाली, 12 वाजले सकाळचे. चला मंचुरियन खाऊया आणि जाऊया घरात. टेबल बघिलो भांड्यांची आणि दुकानात.
बसा बारके उभे राहून.
250 रुपये एक, 500क दोन. म्हणजे बघा, 250 रुपये एक, 500क दोन. काय 100ला एक, 100ला दोन. ही कशी? ही कशी? कशी असते? हो. कांद्याचं हो. आता आता नाही, आता बंद झाली. आता ती तसली चालू आली, ती ती तसली. हा, चल ए, चल. चला मंडळी, पुढे जाऊया. अजून पुढे सबन आहोत दुकाना रस्त्याला लाईनीत. आवाज येतात असलं. जाऊया, बघूया काय काय. हा लाइटिंग बघा असली दिसता गेल्या आणि त्याडेसून फॉकस वगैरे मारले, मस्त आहे, भारी वाटतं. पुढे गेले हडे. फोटो वगैरे मस्त होते बघा, सगळे देवांचे वगैरे सगळे फोटो होते. सगळं बाजार लागलेला आहे. कपडे पण इले स्वेटर आणि थंडीसाठी. हडे इले टेबल, भांडी बघू.
भैया, बजाओ बजाओ, एक बार बजाओ बजाओ.
बघा कसली आपटून दाखवतात, जोर जोरात आपटून.
आपटून दाखयल्यान मस्तपैकी. खणखणीत आहोत. आम्ही आपटू गेलो तर फुटान जातली. चल घेतलं. म्हणजे घरा गेलो आम्ही. वाजले बघ इतके लागे रे. हे बघा, 1 वाजून 21 मिनिटं आला रातचा. व्हिडिओ संपवून टाकताय सर. व्हिडिओ लाईक आवडलो असाल ना तुमका, नाही आवडलो तरी लाईक करा. आमका जरा बरा वाटतं तुम्ही लाईक केलात काय. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ आता रोज येत राहतले काय काय नवीन नवीन. त्याच्यासाठी आताच सबस्क्राईब करा. पण भेटाया नवीन व्हिडिओ. चला, बाय बाय.